आज आपण प्रिन्स कट ब्लाऊज शिवणार आहे आणि त्याची फि फिनिशिंग बघणार आहे. आता आपल्या ब्लाऊज पिसाचे असे धागे निघत असते ना, ते म्हणजे ब्लाऊज पीस कसा शिवायचा तो बघणार आहे. मी आता इथं प्रिन्स कट घेतलेलं आहे आणि अस्तरला पूर्ण असं जोडून घेतलेलं आहे. आता मी इथं शिलाई मारून घेणार आहे. दो मी आता हे सोई सोईचं घेतलेलं आहे आणि त्याच्यावर असं आपण शिलाई आता मारून घेणार आहे. एकदम अशी हळूहळू शिलाई मारून घ्यायची आणि सुईच्या भागानं अशी शिलाई पूर्ण मारली ना, आपल्या ब्लाऊज पिसाचे असे धागे निघत असले ना, ते सुद्धा असे निघत नाही मग, आणि एकदम फिनिशिंगमध्ये ब्लाऊज येतो. हे पहा पूर्ण आता इथं शिलाई माझी मारून झालेली. आता मी हे पहा पूर्ण सुईचं ठेवलेलं आहे. आता आपण असे थोडे याचे धागे कट करून घेणार आहे. हे पहा एकदम व्यवस्थित असे कट करायचे धागे. हे पहा पूर्ण मी आता असं कट करून घेणार आहे. हे पहा मी पूर्ण असं कट करून घेतलेले धागे. आता मी हे पहा उल उलटा भाग असा केलेला आहे, याला मी आता अशी शिलाई मारणार आहे. पूर्ण शिलाई आपण आता याला मारून घ्यायची. एकदम हळूहळू शिलाई मारायची, असं थोडं थोडं धरायचं, सगळं धरून शिलाई मारायची नाही, मग आढ्या पडत्यात मग ब्लाऊजला. असं थोडं पकडलं ना मग आढ्या पडत नाही त्याला. हे बा मी असं थोडं थोडं धरलेलं आहे आणि त्याच्यावर मी शिलाई मारू मारणार आहे. हे पहा आता पूर्ण शिलाई मी याला मारून घेतलेली आहे. एकदम थोडं पकडायचं, एकदम धरायचं नाही. हे पहा आता पूर्ण शिलाई मी इथं मारून घेतलेली आहे. आता शिलाई मारायची आहे. बा मी आता याच्यावर आता याच्यावरती मी आता एक अशी दाब शिलाई देणार आहे. हे पहा आता हळू ना एकदम मस्त अशी दाब शिलाई दिली ना मग अशा आड्या दिसत नाही काही नाही. आता दाब शिलाई याच्यावर आपण दोन दाब शिलाई अशा मारून घेणार आहे. हे पहा एकदम असं हळू नावा मारायचं, दाब शिलाई दिली ना एकदम मस्त दिसतं फिनिशिंगमध्ये पण. आता हे पहा पूर्ण मी झालेलं आहे आणि पाठी बघा एकदम असे धागे बिलकुल दिस दिसत नाही याचे. आता मी याच्या याच्यावर हो बटनाची पट्टी अशी क लावून घेतलेली. आता मी हे गोट मारून घेतलेले, पूर्ण शोल्डर ते जोडून घेतलेले. आता आपण बाह्या बघणारे कशा जोडायच्या. हे पहा आता मी इथं ब्लाऊजच्या बाह्या घेतलेल्या आहे आणि आपण सेंटरला असं कट करून घेतलेलं आहे मध्यभागी. आणि आता आपण सोयीचंच घेतलेली बाईसुद्धा मी इकडं सोयीचीच मांडलेली. आणि आता आपण अशी वरतून शिलाई याला मारून घेणार आहे. हे पहा आता आईन मी असं मधात पकडलेले आणि थोडं थोडं धरून आपण आता ही पूर्ण शिलाई मारायची.
एकदम असं पूर्ण शिलाई मारायची नाही, आपलं शोल्डर असतं ना मध्यभागी तिथूनच आपण आता हे मारून घेणार आहे. हे पहा एकदम हळूना मारायचं, इथंसुद्धा असं एकदाच असं पकडायचं नाही. हे पहा एकदम मी बघा किती हळूना मारते, असं हळूना मारलं ना ब्लाऊजला अशा बिलकुल आड्या पडत नाही काही नाही. हे पहा आता पूर्ण मी इथं मारून घेतलं. आता ब्लाऊजला मी डबल अशी पलटी करून घेतलेली आणि डबल अर्ध्या याला सुद्धा मी आता इथं शिलाई मारून घेणार आहे. हे पहा पूर्ण एकदम हळूना शिलाई मारायची, घाई बिलकुल करायची नाही. मग इथं कसं आड्या डबल प पडत्या मग. हे पहा आता मी इकूनसुद्धा अशी शिलाई मारून घेतलेली, आपली पूर्ण शिलाई आता मारून घेतलेली आपण. आता मी अशी उलटी साईडना सुद्धा आता इथं शिलाई मारणार आहे. आता मी इथं हे पहा आता उलटी साईड मी करून घेतलेली. आणि इथंसुद्धा आपण काय करायचं, एकदम असं सगळं पकडायचं नाही, एकदम असं थोडं थोडं धरूनच शिलाया मारायच्या. हे पहा मी कसं थोडं धरलं ना मग ब्ला अजिबात असं आपण सगळं धरा ध धरून हे केलं ना ब्लाऊजला तशा आड्या पडत्या. आणि बघायचं खालचं कापडसुद्धा त्याच्यात गुंतत असतं, चेक करीत राहायचं बाईचंसुद्धा आणि खालूनसुद्धा असं म्हणजे कापड गुतावू नये म्हणून, नाही तर असं गुत्तच. असं हळूहळू पूर्ण शिलाई आपण आता ही मारून घेणार आहे. आणि ह्याची शिलाई असं उलट्या साईडनं सुद्धा थोडंच धरायचं, एकदम हळूहळू सगळी आता शिलाई मी अशी पूर्ण मारून घेणार आहे. आता एकदम फिनिशिंगमध्ये ब्लाऊज येतं असं शिवलं तर, आणि ब्लाऊजचे धागेसुद्धा टोचत नाही मग. हे बघा आता पूर्ण शिलाई याची मारून झालेली. आता मी याला काय करणार आहे, डबल एकदा शिलाई मारून घेणार आहे. हे बघा आता एकदम हळून आपण इथं शिलाई मारून घेणार आहे. शिलाई अशी पूर्ण आता आपण इथं मारून घेतलेली. आता हे पहा पूर्ण शिलाई माझी आता इथं मारून झालेली. आता आपण एकदम असं सोयीचं आता हे पहा किती छान आलं शिवण्यात बघा एकदम असं. आता आपण याची फिटिंग करणार आहे. आता हे पहा मी इथं बाईची आता फिटिंग करणार आहे. आणि मी इथं आता ब्लाऊज घेतलेला आहे आणि आपली बाईची जेवढी फिटिंग आहे ना तेवढी आपण आता याला मोजून घेणार आहे. आणि समोर असं दीड इंच मी सोडून सोडलेलं आहे. आणि शेवटला मी आता इथं एक शिलाई मारून घेणार आहे. आणि आपलं शेवटला फिटिंग फिटिंग आता आपलं जेवढं उरतं ना ते ते आपण हे पहा आता पूर्ण शिलाई आपण अशी इथं मारून घेणार आहे. आणि एकदम हळून अशी इथं फिटिंग आपल्याला ब्लाऊजची करायची आहे. हे पहा आता पूर्ण शिलाई मी इथं मारून आता उरलेलं कापड मी इथं कट करून घेणार आहे. पूर्ण कापड मी कट केलेलं आहे. आता हे पहा आता मी हे उलट्या साईडनं करून घेणार आहे. हे बघा, आता आपण ही उलटी बाई केलेली आहे. आता आपण आपल्या फिटिंग आता डबल मोजणार आहे. आपण ब्लाउ ब्लाऊजची बाईची जेवढी फिटिंग असते ना तेवढी फिटिंग डबल घेणार आहे. हे पहा आता इथं मी थोडंसं असं रब करून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे पूर्ण ब्लाऊज असा व्यवस्थित ठेवायचा. हे पहा आता मी किती आता आपण हिची खालची फिटिंग घेणार आहे. फिटिंग आहे दहाची. हे पहा आता आणि मी फिटिंग अशी करून घेतलेली दहाची फिटिंग आहे आणि खालच्या सुद्धा मी मोजून घेतलेले. आता आपण इथंसुद्धा थोडं रब करून घेणार आहे. हे पहा आता रब झालेलं आहे. आता आपण ब्लाऊज एकदम मस्त तयार झाले. आता मी इकडच्या साईडची सुद्धा अशी बाई जोडून घेणार आहे. हे बाबा एकदम मस्त अशी फिनिशिंगमध्ये ब्लाऊज झालेला आहे हा. बघा किती छान फिनिशिंग आली. हे पहा आता मी पूर्ण इकडची बाईसुद्धा जोडून घेतलेली आणि तुम्हाला आता पूर्ण ब्लाऊज मी असा उलटा करून दाखवणार आहे. बघा बिलकुल असे धागेसुद्धा निघत नाही, काही नाही. हे पहा एकदम परफेक्ट असं आलेलं आहे. एकसुद्धा धागा दिसतो का? अजिबात धागा दिसत नाही. आणि असं ब्लाऊज एकदम टोचत बी नाही आणि काही नाही, एकदम परफेक्ट ब्लाऊज येऊन जातो. आपला इथं ब्लाऊज मस्त असा फिनिशिंगमध्ये तयार झालेला आहे. खूप छान ब्लाऊज आलेला आहे. बा मी तुम्हाला पूर्ण ब्लाऊज असा आपला ब्लाऊज तयार झालेला आहे.